नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमीला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. कालचा दिवस असा होता की एका शाळेत मला परीक्षणासाठी बोलवले होतं आणि तिथं पालकांनी म्हणजे विशेषतः स्त्रियांनी जो कार्यक्रम केला, ज्याचा जे लोकगीतं म्हणजे गौरीचे गीतं, तर तसा कार्यक्रम होता आणि परीक्षक म्हणून मला बोलवलेलं. तर त्या कार्यक्रमात मी काही बाईट्स घेतले स्त्रियांचे, म्हणजे त्यांनी जे खेळ वगैरे खेळले त्याचे, तर त्याचा मी आता व्हिडिओ टाकत आहे. तर तो जरूर बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि जाता जाता सबस्क्राईब देखील करून जा. तर चला पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा.
वरी सोन्या डोरलं ग. आमचा मारुती ग कबड्डी न खेळ, आमचा मारुती ग. प्रेमाची पत्रिका पाठवली त्याला. पहिल्या दिवशी नागोबा आला, पहिल्या दिवशी नागोबा आला, पहिल्या दिवशी नागोबा आला, पहिल्या दिवशी नागोबा आला. कानावल्याचे ताट केले जेवून गेला, कानावल्याचे ताट केले जेवून गेला. झुन झुन त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा, जारे त्याची बाई मी कन्या कोराची. आंघोळ केली वास रंगाचा ग माझ्या गुलाबी रंगाचा, वास रंगाचा ग माझ्या गुलाबी रंगाचा. तुझ्या खिडक्या चार वाड्याला, वाड्याला तुझ्या खिडक्या चार. खिडक्यावर खिडक्यावर काढीन मोर, खिडक्यावर खिडक्यावर काढीन मोर, खिडक्यावर. नाच गौरी नाच ग, नाच गौरी नाच ग, नाच गौरी नाच ग, नाच गौरी नाच ग, माझी गौरी नाच ग, माझी गौरी नाच ग, नाच गौरी.
हॅलो, 2 मिनिटं संपलेली.
ग्रुप झाला की आमच्यासोबत पण खेळायला लागणार. आम्ही खेळतो का तुमच्या ग्रुपमध्ये? मग एक सगळ्यांचा मोठा डाव एक मांडायचा.
बाजारला आम्ही जाणार आहे या हिशोबाने.
बाजारात करा. पाया बघितलं. पावसानं साथ दिली हा.
झोका झकोटा बाईचा मकोटा, दोन तीन बैलाची लागली झोत, त्यात माझी मासोळी अडकली. पोरी कपाळात झिम झिम गेला उडून, पोरी आले पळून. पळता पळता लीप लागली. आंबा रस गळतो.
माहेराला गेली.
धाडावी पालखी आणावी लाडकी.
धाडावी पालखी आणावी लाडकी.
धाडावी पालखी आणावी
लाडकी. धाडावी पालखी आणावी लाडकी.
आणुनी आणुनी उतरावी अंगणी.
आणुनी आणुनी उतरावी अंगणी.
आणुनी आणुनी उतरावी अंगणी.
आणुनी आणुनी उतरावी अंगणी.
नाही रांगणी.
बाईका धुयाला पाणी नाही रांगणी.
डोंगरी फुलली ग फुलली कन्यारी गुजाळी.
डोंगरी फुलली ग फुलली कन्यारी ग. देतो पाच गौरी नाच गौरी नाच ग.
नाच गौरी नाच ग.
नाच गौरी नाच ग. नाच ग घुमा, कशी मी नाचू? नाच ग घुमा, कशी मी नाचू? नाच ग घुमा, कशी मी नाचू? नाच ग घुमा, त्या गावचा सणा नाही आला, पैसा नाही आला. नाच ग घुमा, नाच ग घुमा, कशी मी नाचू? नाच ग घुमा, कशी मी नाचू? नाच ग घुमा, कशी मी नाचू? या गावचा त्या गावचा सणा नाही आला, पैसा नाही आला, कशी मी नाचू? नाच ग घुमा, नाच ग घुमा, नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा कसा नाही आला, पाणी नाही मला, कशी मी नाचू? नाच ग घुमा, कशी मी नाचू? नाच ग घुमा. या गावचा त्या गावचा चुली नाही आला, चुली नाही मला, कशी मी नाचू? नाच ग घुमा, कशी मी नाचू? नाच ग
वारुळाचा नाग दरी पदराला, वारुळाचा नाग दरी पदराला, नागराजा
नागराजाने काय केलं?
वाचलीन शंकरानं दिलं,
शंकरानं दिलं.
जुळ्या अंगात गुलाल भांगात, उभी सवासणीच्या मेळ्यात, 9 लाखे हार आतीबाईच्या गळ्यात, आतीबाईच्या पोटी जलमला हिरा, मामाच्या बंदरी मोत्याचा तुरा, मी पूजी कळस मला गावला, मी पूजी तुळस मला गावला कळस, काय डोळ्याची नोक, पाय पंजनाचा झोप, कमरी करदुड्याचा गोप, वर निर्याचा चोप, आता कसं मला आला हस, मी हसली गालात पतीच्या रंग महालात, विसरलं मायबाप विसरलं गणवात, छल्ल्या माडीवर रामपत्रिकाचं झाड, मारुती दिंड्यांचं नाव घेतो साखर परास गोड. भेटीसाठी बसाय दिली पानपट्टी, नेसाय दिली जरी काठी, मोठ्या पवळ्यानं भरली वटी, मोठ्या पवळ्याचा केला बाजार, रुपये आणलं 300,000, 300,000चा काढलं त्याल उरलं सुरलं, शिक्यावर ठेवलं, शिक्कं तुटलं, मडकं फुटलं, वगळू गेला महापुरी, महापुरी पायका, मारुती दिंड्याचं नाव घेतो सर्व मंडळी ऐका.
दुसरी बोलली चाची, बुरुडकरांची बाची. तिसरी बोलली शहाणी, सांगलीकराची मेहुणी. चौथी बोलली थांबा, बोलली चाची, बुरुडकरांची भाची. तिसरी बोलली शहाणी, तिसरी बोलली पाहुणी, सांगलीकराची मेहुणी. चौथी बोलली शहाणी, शिवाजीरावांची राणी. सासू आहे शंकर पार्वती, दीर आहे गणपती, नणंद आहे सरस्वती. शिवाजीराव आहे पती, मी आहे सौभाग्यवती. तिरंगी झेंड्याला अशोकचंद्राची खूण, शिवाजीरावांचं नाव घेतो नामदेव पाटलांची सून.
नाही, नंतर वेग, नंतर वेग धरायचा असतो, नंतर वेग द्यायचा, नंतर वेग घ्यायचा असतो, सुरुवातीला वेग नाही.
तिघीच राहिल्या, तीनच गट आहेत.
तीनच गट राहिले, बरोबर 3 नंबर आला.
नाही नाही नाही, एकच नंबर काढायचा.
होय.
होय, एकच नंबर. दोघीच नाही. तीनच गट आहेत, दोन गट राहिले, दोन.
दोन राहिले, दोन दोन दोन. उठा उठा, चक्कर आली. आवा आवा, हळूहळू.